गोव्यात 20 मे पासून अवकाळी मुसळधार पावसानं धुमाकूळ घातला असून धोकादायक इमारतींच्या भिंती, जुनाट वृक्ष कोसळण्याचे प्रकार सुरू झालेत. पेडणे शहरातील बाजारपेठेमधील जुन्या इमारतीचा भाग 6 महिन्यांपूर्वीच कोसळला होता. पुन्हा याच इमारतीचा काही भाग 8 दिवसांपूर्वी कोसळल्यामुळं बाजूचा रस्ता 8 दिवसांपासून बंद होता. याची दखल घेऊन 27 मे रोजी सकाळी स्थानिक आमदार प्रवीण आर्लेकर यांनी अधिकाऱ्यांना घेऊन या भागाची पाहणी केली. तसंच या भागात योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. दरम्यान म्हापसा शहरातील धोकादायक इमारती जमीनदोस्त करण्याचं काम प्रशासनानं हाती घेतलंय. यातील पहिली इमारत 26 मे रोजी जमीनदोस्त करण्यात आली. आता शहरातील इतर धोकादायक इमारती जमीनदोस्त करण्यात येतील अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. अशा प्रकारे गोव्यात अनेक भागातील जुनी झाडं कोसळण्याचे प्रकार सुरू आहेत. रस्त्याकडेची धोकादायक झाडं त्वरित हटवावीत अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. गोव्यात अजून मान्सून दाखल झाला नसला तरी 20 मे पासून मान्सूनपूर्व मुसळधार पावसानं थैमान घातलंय. याचा परिणाम म्हणजे अनेक भागातील रस्त्यांवर पाणी तुंबलंय. काही भागांमध्ये पडझडीच्या घटना सुरू आहेत. असं असलं तरी हा मान्सूनपूर्व पाऊस थांबण्याचं नाव घेईना. उलट पुढील 7 दिवसात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं जारी केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.